नमस्कार मैत्रिणींनो, Geetas Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत घरगुती बिर्याणी मसाला. हा मसाला होममेड असल्यामुळे ह्या मसाल्याची चव बिर्याणीमध्ये खूप छान येते. मी जवळजवळ पाच किलो बिर्याणीसाठी हा मसाला बनवते आहे आणि इथे जर तुम्हाला एक किलोसाठी वापरायचा असेल तर तुम्ही टेन टेबलस्पून घ्या किंवा त्याच्या, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त तुम्ही वापरू शकता. तर आता या मसाल्यासाठी आपण लागणारे प्रमाण बघूया. इथे मी हा पोह्यांचा चमचा वापरला आहे. पॅन आधी चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि अगदी ल-, लहान, अगदी मतलब म्हणजे कमी फ्लेमवर आपल्याला हे मसाले सगळे भाजून घ्यायचे आहेत. त्यामुळे इथे मी हे धणे आहेत ते चार चमचे घेतले आहेत. त्यानंतर आपली हिरवी मिरची मी इथे दोन चमचे घेणार आहे आणि एक चमचा वेलची मी नंतर, अ, मसाल्यामध्ये घालण्यासाठी ठेवणार आहे, कारण तुम्ही बाजारातील मसाल्यामध्ये खडे मसाले पण अख्खे बघता, तर तसं आपण करणार आहोत. आणि त्यानंतर इथे मी हे सहा आपली बडी वेलची घेतली आहे, ती पण आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. आप-, सर्वप्रथम आपण आधी हे जे मोठे मोठे मसाले आहेत ते अगोदर घालायचे आहेत, म्हणजे आपले जे लहान मसाले आहेत ते जळणार नाहीत. तर मी आता इथे हे जे तमालपत्र आहे ते पण नऊ दहा पानं घेतली आहेत आणि ते चांगली, अ, मी बारीक, अ, करून घेतले हाताने तोडून. त्यानंतर हे जे लवंग आहे ते जवळजवळ दीड चमचा अर्धा चमचा मी ते शेवटी घालण्यासाठी ठेवलं आहे. दोन चक्री फूल, तसंच इथे हे जे, अ, दालचिनी आहे ती जवळजवळ सात आठ तुकडे आहेत. अ, नंतर आपण तीन हे जाय-, जावित्री घेतली आहे, ह्याला जायपत्री असंही म्हणतात, तर ती घेतली. याचं वजनी प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तसंच एक चमचा हे मी साधं जिरं घेतलं आहे. त्यानंतर आप-, आपण हे काळी मिरी घेणार आहोत. इथे काळी मिरी मी दोन चमचे घेतले आहेत. काळी मिरी नंतर आपण इथे आता बडीशेप घेणार आहोत. तर बडीशेप पण आपल्याला दोन चमचे घ्यायचे आहेत. तर मी इथे थोडीशी भाजलेली माझ्याकडे बली-, बडीशेप होती म्हणून ती घेतली आहे, तर ती दोन चमचे आहे. आणि त्यानंतर इथे मी हे शाही जिरं घेतलं आहे, ते सर्वात शेवटी घ्यायचं आहे, तर ते एक चमचा आहे. आणि हे अख्खं जे जायफळ आहे ते जायफळ मी तोडून घेतले. आणि आपल्याला आता हे मसाले एकदम लो फ्लेमवर आपल्याला अलगद भाजून घ्यायचे आहे, ते करपवायचे नाही आहेत, कारण करपले तर त्याची चव निघून जाईल. आणि आता इथे बघा हे तमालपत्र आहेत ते खूप मोठे असल्याने परतताना खूप त्रास होतो. तर आपण मी तुम्हाला इथे, अ, टीप देईन की तुम्ही हे तमालपत्र अगोदरच कैचीने बारीक तुकडे करून घ्या, म्हणजे ते तुम्हाला मसाले भाजताना एकदम इझी जाईल. तर आता आपण हे परतून घेऊया आणि हे मसाले फक्त आपल्याला एक दोन मिनिटच परतून घ्यायचे, जास्त परतायचे नाहीयेत. आणि नंतर परतल्यानंतर आपण हे काढून घेऊया. तर आपल्याला ते थंड करून घ्यायचे आणि मगच ते ह्याची जाड आपल्याला भरड काढून घ्यायची आहे. तर हे मसाले तुम-, हा मसाला तुम्ही नक्की ट्राय करा. हा मसाला मी थोड्या प्रमाणात बनवून ठेवते आणि जसा लागेल तसा वापरते. तर आता इथे माझा हे मसाले भाजून झाले तर मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि थंड झाल्यावर आपण तो मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा आहे मसाला. तोपर्यंत इथे जे खडे मसाले आपण म्हणजे वेलची आणि जी लवंग आपण ठेवली होती ती थोडीशी गरम पॅन आहे तोपर्यंत त्याच्यावर भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण जे राहिलेला मसाला, आता हा मसाला थंड झाला आहे तर मी आता तो मिक्सरमधून चालू बंद चालू बंद करून वाटून घेणार आहे. तर मी आता इथे अर्धच प्रमाण घेते कारण आपलं हे छोटं भांडं आहे आणि याच्यामध्ये मावेल तेवढाच मसाला घ्यायचा आहे आणि तो आपण आता मिक्सरमधून वाट वाटून घेऊया. तर हा मसाला तुम्ही नक्की घरी ट्राय करा, खूप छान होतो. आणि मी असाच मसाले सगळे थोडे थोडेच करून ठेवते, म्हणजे ताज्या मसाल्यापासून बनवलेले पदार्थ अगदी अप्रतिम होतात. तुम्ही पण घरी असं ट्राय करून बघा. ते दुकानातून आणण्यापेक्षा घरी ट्राय करून तुम्ही असे मसाले बनवत जा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल. आणि आता मी हा बघा जाडसर मसाला काढून घेतला आहे. तर आता आपण याच्यामध्ये इतरही मसाले काही आपल्याला मिक्स करायचे आहेत. तर त्यासाठी आता मी ह्याच्यामध्ये तुम्हाला हा मसाला जवळून दाखवते किती जाड मी केला आहे तो. हा पहा, हा इतका जाड मसाला झाला पाहिजे. त्याच्यामध्ये आता मी इथे एक चम एक टेबलस्पून इथे काश्मीरी मिरची पावडर आणि ही लाल पां तिखट मिरची घेतली आहे, ही पांडी मिरची आहे. तसंच हे बाकीचे मसाले मी टाकले आहेत आणि ते चांगलं मिक्स करून घेणार. ह्याच्यामध्ये मी हळद, कस्तुरी मेथी आणि मीठ घातलं नाही आहे, कारण आपण जेव्हा नॉनव्हेजचा पदार्थ बनवतो तेव्हा त्याच्यात ते घालतोच, म्हणून मी ह्याच्यामध्ये घातलं नाही आहे. तर हे जवळजवळ माझा पंधरा टेबलस्पून हा मसाला झाला आहे. आणि हा मसाला आता तुम्हाला एक किलोला वापरायचा असेल तर तीन टेबलस्पून किंवा थोडासा अर्धा साडेतीन टेबलस्पून तुम्ही वापरा आणि अशा एखाद्या काचेच्या बरणीत भरून ठेवा. तो बरेच दिवस टिकतो. तुम्ही जर वापरत नसाल तर तुम्ही फ्रीझरमध्ये ठेवून द्या, फ्रीजमध्ये ठेवा. फ्रीजमध्ये सहा महिने तर फ्रीझरमध्ये वर्षभरही टिकतो. तर तुम्ही हा मसाला माझ्या प्रमाणामध्ये तयार करून बघा. मी असं जे प्रमाण आहे ते डिस्क्रिप्शनमध्ये वजनी आणि चमच्याने दोन्ही देते, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. आणि असेच व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब
शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.